नमस्कार मित्रांनो मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री ऋतुजा बागवे हिने नुकताच दिग्दर्शक रवी जाधव यांच्याबाबत एक मोठा शॉकिंग खुलासा केला आहे ऋतुजाला खरं यश मिळालं ते अनन्य नाटकामुळे या नाटकातून तिने अप्रतिम अभियानित दर्शन घडवलं मात्र या नाटकाचा जेव्हा सिनेमा करण्यात आला तेव्हा ऋतुजाच्या जागी अभिनेत्री ऋता दुर्गुळे हिला घेण्यात आलं आणि याबाबतच बोलताना आता ऋतुजा म्हणाली अनन्या सिनेमा ही का नव्हते हे रवी जाधव आणि प्रताप सरांनी विचारलं पाहिजे मला रिजेक्ट केलं याचा मला राग आला नाही वाईटही वाटलं नाही पण रिजेक्शनची जी पद्धत माझ्या मनाला खूपच लाग होती ती पद्धत जरा नीट समजूतदार पद्धतीने करता आली असती नाटकाचा सिनेमा होताना तुमची जी आवड असेल ती तुम्ही घ्यावीत पण माझी कमी दाखवण्याची काहीच गरज नव्हती मला त्यांनी अनन्या चित्रपटातून रिजेक्ट करताना जी पद्धत वापरली गेली ती खूपच वाईट होती माणुसकी दाखवली पाहिजे होती जरा ती असा शॉकिंग खुलासा ऋतुजाने केला आहे अनन्या या नाटकानंतर रवी जाधव त्यांनी त्यावर ते चित्रपट काढला मात्र आपण त्यात